आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत.
आली सोन्याचे पाऊली, सानुली सानुली सानुली.
कॉम्रेड उदाराम तुळशीराम देवरे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय करंजाड येथे आषाढी एकादशीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्यालयाचा सन्माननीय प्रभारी मुख्याध्यापक जगताप BN यांनी प्रास्ताविक केलं. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान बळवंत सूर्यवंशी यांनी स्वीकारले. कार्यक्रमासाठी गावातील वारकरी व महिला मंडळ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमासाठी उद्धवदादा देवरे माध्यमिक स्कूल कमिटी अध्यक्ष तसेच उच्च माध्यमिक स्कूल कमिटी अध्यक्ष हरिभाऊ देवरे, शरद नाना देवरे, गुलाबाप्पा देवरे तसेच इतरही ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विठुरायांच्या पालखीचं पूजन करण्यात आलं. पालखीचे पूजन केल्यानंतर संपूर्ण गावभर पालखीची मिरवणूक काढण्यात आली व लहान बाल गोपाळांनी भजनाच्या लयीवर ठेका धरला. गावातून मिरवणूक संपल्यानंतर शालेय पटांगणामध्ये रिंगण सोहळा आयोजित करण्यात आला. शाळेतील विविध विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषा केलेल्या विद्यार्थ्यांना यावेळेस सर्व शिक्षकांच्या सहकार्यानं प्रसाद आयोजन करण्यात आलं. सर्व विद्यार्थ्यांना प्रोजेक्टरच्या मदतीनं इंद्रायणी हा विठुरायांवर आधारित चित्रपट दाखविण्यात आला. चित्रपट दाखवण्यासाठी विद्यालयाचे तंत्रस्नेही शिक्षक दीपक खैरनार सर यांनी नियोजन केलं होतं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अहिरे SD व श्री दीपक खैरनार सर यांनी केलं. विद्यार्थ्यांनी विठुरायावर आधारित विविध अभंग व गीतांचे गायन केले. विद्यालयातील गांगुर्डे सर, जगताप BN यांनी विविध गीते, अभंग सादर केली. विद्यालयातील महिला शिक्षिका Shrimati Wagh JR, Shrimati Nayana Gosavi Sonawane VM, Palekar VV यांनी छान असा प्रसाद तयार करून रांगोळीचं आयोजन केलं होतं. विद्यार्थ्यांना मसाले भात तयार करण्यासाठी विद्यालयाचे उपक्रमशील शिक्षक भरसट NB Gavit sir यांनी मोलाचे योगदान दिले. विद्यालयातील हिराजी गवळी यांनी सायकलीवर पंढरपूर दर्शन घेतलं, त्याबद्दल विद्यालयातर्फे त्यांचं कौतुक करण्यात आलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Jagtap SR Sonawane, Gangurde sir, Ahire Gavit sir, Bharsat sir, Gawali sir, Tushar Borse, Deore Birari, Nayana Gosavi, Palekar, Jagtap Wagh, Vaishali Sonawane, Gaikwad Bhausaheb Chinchole, Bhausaheb Sandeep Deore, core मामा यांनी सगळ्यांनी मेहनत घेतली. बागलाण वृत्तांतासाठी भगवान पवार.